गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुसाक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. नमस्कार. आपण गुरुसाक्षात परब्रह्म ही संकल्पना पाहतो आहोत आणि या संकल्पनेमध्ये दडलेलं जे रहस्य आहे ते उकलण्याचा सातत्याने आपला प्रयत्न चालला आहे. आता याला रहस्य का म्हणायचं? कारण जे गुरु आपल्या जीवनामध्ये ज्ञान देण्याकरता येतात ते देहधारी असतात. काही लोक होऊन गेलेले जे लोक आहेत सद्गुरू स्वरूपातले, त्यांना गुरु मानतात आणि काहींना प्रत्यक्ष देहधारी गुरु मिळतात, त्यांचा लाभ होतो. हे देहधारी गुरु आपल्यासारखेच सर्व प्रकारचा व्यवहार करताना आपल्याला दिसतात आणि मग प्रश्न पडतो की यांच्यामध्ये असं वेगळं काय आहे, त्यांना गुरु का म्हणायचं, त्यांना साक्षात सदाशिव स्वरूप, नारायण स्वरूप, जगदंबा स्वरूप का मानायचं? आपल्या गुरूंमध्ये आपण सच्चिदानंदाला का बघायचं आणि कसं बघायचं, अशा अनेक शंका सुरुवातीला साधकाच्या मनामध्ये निर्माण होतात आणि मग जसा जसा त्याचा अभ्यास सुरू होतो तसं तसं त्याच्या शंकांचं निरसन व्हायला लागतं. गुरूंचं सानिध्य त्याला लाभतं, त्या सानिध्यातून अनेक गोष्टी त्याला उकलतात. अनेक भ्रम त्याचे स्वतःविषयी आणि आपल्या सद्गुरूंविषयी असतात तेही कमी कमी व्हायला लागतात. अगदी नव्याने जो साधक शिष्य होतो त्याला असंही वाटण्याची शक्यता असते की आपण एका समर्थ अशा गुरूंचे शिष्य झालेलो आहोत आणि त्यामुळे आपल्या गुरूंच्या अंगी जे सामर्थ्य आहे ते लगेच आपल्या अंगी येईल. त्यांच्याकडे ज्या सिद्धी आहेत, त्यांच्याकडे ज्या शक्ती आहेत त्याही लगेच आपल्याला मिळतील असं होतं. आणि म्हणून बरेचसे शिष्य जे असतात ते आपली ओळख करून देताना मी अमक्या अमक्या गुरूंचा असा असा एकनिष्ठ शिष्य आहे अशी ओळख करून देतात. त्याच्यामध्ये गुरूंचं जे व्यक्तिमत्व आहे ते तर श्रेष्ठ असतंच, त्याबद्दल वादच नाही, पण मी त्यांचा शिष्य असल्यामुळे मी त्यांच्याच सारखा आहे हा भाव कुठेतरी त्याच्यामागे व्यक्त होत असतो. खरं तर गुरूंची अपेक्षाही हीच असते की माझा शिष्य हा माझ्यासारखाच तयार व्हावा, ब्रह्मज्ञानाने आत्मज्ञानाने तो संपन्न व्हावा. पण जो शिष्य अशा पद्धतीने तयार होत जातो तो मात्र स्वतःची ॲडव्हर्टाईज अशा पद्धतीने करत नाही. उलट तो मनोमन आपल्या सद्गुरूंच्या चरणांशी कायम स्थिर होऊन राहतो. त्याला माहिती असतं की आपल्याला आपल्या गुरूंकडनं काय मिळालेलं आहे, गुरूंचे आपल्यावरती किती उपकार आहेत. त्यांनी जर आपल्याला मार्ग दाखवला नसता तर आपण हे आत्मतत्व जाणू शकलो नसतो. आपण हे जे आत्मिक स्वरूपाचं विश्व आहे त्या विश्वामध्ये त्याच्यातल्या सूक्ष्म अतिसूक्ष्म अनुभूती घेऊ शकलो नसतो. तिथे जे ऐश्वर आहे ते आपण भोगू शकलो नसतो. हे त्या शिष्याला पक्कं माहिती असतं आणि म्हणून तो केवळ आपल्या सद्गुरूंचा सेवक म्हणून राहण्यातच धन्यता मानतो. मी त्यांचा सेवक आहे आणि ते माझे स्वामी आहेत अशाच भावनेने तो कायम राहतो. अर्थात गुरूंप्रती प्रत्येक शिष्याची धारणा ही वेगवेगळी असते. आणि आपण मागच्या वेळेला असं बघितलं की ज्या वेळेला आपण गुरूंना स्वामी मानतो, मालक मानतो, त्यावेळेला त्या ठिकाणी पूर्ण समर्पित भाव असतो आणि हा समर्पित भाव काया वाचा मनाने असतो. ज्या पद्धतीने एक सेवक आपल्या स्वामींकडे पाहतो, आपलं जीवन त्या स्वामींवरती पूर्णपणे तो अवलंबून ठेवतो, त्यांना वाहून टाकतो आणि त्याच्या मनामध्ये आपल्या स्वामींविषयी स्वामी भक्ती असते, त्यांच्याविषयी एक सन्मान असतो, एक निष्ठता त्याच्यामध्ये असते, समर्पण भाव कायम असतो आणि त्यांच्या सेवेला तो कायम तत्पर असतो. हेच भाव शिष्याच्या मनामध्ये गुरूंच्या प्रती असतात. गुरूंविषयी त्याला शिष्याला अत्यंत अभिमान असतो की माझे गुरु असे आहेत, माझे गुरु ब्रह्मस्वरूप आहेत, माझे गुरु सर्व ज्ञानाने शक्तींनी संपन्न आहेत, ते अत्यंत दयाळू आहेत, मायाळू आहेत, येणाऱ्या प्रत्येक जीवाचा आत्मिक उद्धार व्हावा अशीच मनोभावना त्यांच्यामध्ये कायम असते. आणि आपल्या गुरूंविषयी कुणी जर एखादा अपशब्द बोलला तर ते त्याला सहन होत नाही. तो स्वामी भक्त असल्यामुळे तो आपल्या गुरूंविषयी वेडेवाकडी गोष्ट ऐकून घेत नाही.
स्वामींशी तो एकनिष्ठ असतो, आपल्या गुरूंशी तो एकनिष्ठ असतो. मग त्याच्यासमोर प्रत्यक्ष ब्रह्मदेव येऊन जरी त्याला म्हणाले की मी तुला सगळं ज्ञान देतो, तू माझ्याकडे ये, तरी तो आपल्या सद्गुरूंचे चरण सोडून कुठेही जात नाही. ज्यावेळेला शिष्य आपल्या गुरूंच्या ठिकाणी एकनिष्ठ होतो त्यावेळेला भौतिक जीवनातले जी प्रलोभनं असतात ती त्याला आपल्याकडे आकर्षित करू शकत नाही. मग त्यामध्ये पैसा आहे, संपदा आहे, मान आहे, सन्मान आहे आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या मोठ्या वस्तू आहेत की त्या पाहिल्यानंतर प्रत्येकाची बुद्धी चक्रावते, बुद्धीला भ्रम पडायला लागतो. पण जो एकनिष्ठ सेवक असतो, एकनिष्ठ गुरुभक्त असतो, स्वामीनिष्ठ असा गुरुभक्त असतो, शिष्य असतो, तो मात्र या सगळ्या गोष्टींचा अभेर करतो आणि केवळ आपल्या सद्गुरूंची सेवा करण्याची संधी मला सातत्याने प्राप्त व्हावी, त्यांच्याजवळ मी कायम राहावं असाच भाव त्याचा असतो. याची उदाहरणं पण आपल्याला आपल्या इतिहासामध्ये बरीचशी सांगता येतील. अनेक गुरु आणि शिष्य यांच्या ज्या जोड्या आपण पाहतो त्याच्यामध्ये हे शिष्य आपल्या गुरूंशी कसे एकनिष्ठ आहेत हे आपल्याला दिसतं. बाकीचे त्या काळामध्ये असणारे जे गुरु आहेत त्यांच्याविषयी कुठलाही अनादर मनामध्ये न ठेवता त्यांच्याविषयी तितकाच आदर मनामध्ये ठेवून आपल्या गुरूंविषयीची निष्ठा मात्र त्या ठिकाणी कायम असते. या भावनेने तो प्रेरित झालेला असतो. त्यानंतर पूर्णपणे समर्पित असतो. आपलं जीवनच त्याने गुरूंच्या चरणी समर्पित केलेलं असतं. माझ्या जीवनाचे सगळे निर्णय किंवा माझ्या जीवनाला कशी दिशा द्यायची, माझ्या जीवनामध्ये मी काय करायचं आणि काय नाही करायचं हे मी ठरवणार नाही, हे माझे सद्गुरू ठरवतील. जसं स्वामी विवेकानंदांनी आपलं जीवन रामकृष्ण परमहंसांच्या चरणी अर्पण केलं आणि रामकृष्ण परमहंसांनी त्यांना सांगितलं की तुझ्या जीवनाचं ध्येय काय आहे ते तुला साधलं पाहिजे. त्या पद्धतीने स्वामी विवेकानंदांनी आपल्या जीवनामध्ये आपले गुरु सांगतील त्या पद्धतीने कार्य केलं. जीवनभर एकही क्षण त्यांनी स्वतंत्रपणे असा विचार केला नाही की मी जर मोठा डॉक्टर झालो असतो, इंजिनियर झालो असतो, पैसा मिळवला असता आणि काय काय मिळवलं असतं. आज मात्र मी दारोदारी फिरतो आहे, भटकतो आहे माझ्या गुरूंचं कार्य करायला. सोपी गोष्ट नसते. स्वामी विवेकानंदांचाच विषय आहे म्हणून सांगते. आत्ता स्वामी विवेकानंदांचं कार्य हे वटवृक्षासारखं आपल्याला पाहायला मिळतं, पण प्रत्यक्षात त्यांनी ज्यावेळेला कामाला सुरुवात केली गुरूंच्या आज्ञेने, त्यावेळेला मात्र 3-3 4-4 दिवस त्यांना उपवास घडत होता. मूठभर अन्नसुद्धा वेळेवर त्यांच्या पोटात जात नव्हतं, अशी अवस्था होती. पण गुरूंनी सांगितलेलं कार्य, गुरूंचे विचार याच्यावरनं ते एक क्षणभरसुद्धा विचलित झाले नाहीत, स्वतंत्रपणे आपला विचार केला नाही. खरं तर ते अत्यंत बुद्धिमान होते. कुठेही त्यांना उत्तम नोकरी मिळाली असती, चांगले प्राध्यापक झाले असते, अनेक गुण त्यांच्यामध्ये होते, अनेक कला त्यांच्यामध्ये होत्या, पण त्या सगळ्या त्या बाजूला ठेवून फक्त आणि फक्त आपल्या गुरूंचं कार्य, गुरूंनी सांगितलं ते कार्य करण्याकरता त्यांनी आपलं जीवन वाहून दिलं. आणि म्हणून आज संपूर्ण भारतभर स्वामी विवेकानंदांनी जे कार्य त्या काळात सुरू केलं ते आज बहरलेलं आपल्याला पाहायला मिळतं. जनार्दन स्वामींनी एकनाथ महाराजांना काम सांगितलं, कार्य सांगितलं की तुझं कार्य काय आहे. एकनाथ महाराजांना गृहस्थाश्रम स्वीकारायची इच्छा नव्हती, पण जनार्दन स्वामींनी सांगितलं की तू गृहस्थाश्रमी हो आणि गृहस्थाश्रमी होऊन तुला समाजामध्ये काम करायचं आहे. सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये भक्ती जागृत करायची आहे, आत्मविश्वास निर्माण करायचा आहे, आपला धर्म, आपला देश, आपली भाषा यांच्याविषयी स्वाभिमान जागवायचा आहे. आणि ते कार्य एकनाथ महाराजांनी आपल्या जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत केलं. कुठेही तक्रार केली नाही की मला किती कष्ट पडत आहेत आणि का म्हणून मी हे सगळं स्वीकारलं आणि मीच का करायचं, तुमचे इतर शिष्य आहेत तुम्ही त्यांना सांगा, असं कुठेही त्यांनी म्हटलं नाही, कुणीच म्हटलं नाही. ही निष्ठा शिष्याच्या ठिकाणी गुरूंप्रती आपल्याला पाहायला मिळते. आणि ज्या वेळेला हे सगळे भाव शिष्याच्या मनामध्ये जागृत होतात, कायम जागृत राहतात, त्यावेळेला गुरु आणि शिष्य हे आत्मिक अनुबंधाने बांधले जातात. ईश्वराप्रती जे भाव आपल्या मनामध्ये किंवा भक्ताच्या मनामध्ये असतात तेच भाव गुरूंच्या प्रती शिष्याच्या मनामध्ये असतात आणि शिष्य गुरूंप्रती हे सगळे भाव व्यक्त करतो. नुसतं बोलण्यातून व्यक्त करत नाही. नाही तर आम्हाला तुमच्याविषयी खूप आदर आहे, खूप श्रद्धा आहे, आम्हाला तुमचा शब्द हा प्रमाण आहे, शेवटचा आहे, असंही लोक बोलतात. आणि प्रत्यक्ष कृती करायची वेळ आल्यानंतर मात्र गुरूंना विसरून जातात. आपल्याला जे योग्य वाटतं, आपल्या सोयीचं जे आहे ते केलं जातं आणि मग काहीतरी कारणं सांगितली जातात, त्याला निष्ठा म्हणत नाही. आणि अशी ज्या ठिकाणी निष्ठा असते, काम चलाऊ निष्ठा म्हणतात. तोंडासमोर आलं की खूप मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या आणि तोंड फिरवलं की आपल्याला जे पाहिजे ते करायचं. असं जर असेल तर त्या ठिकाणी गुरु आणि शिष्य यांच्यातला संबंध दृढ होत नाही. शिष्यांना असं वाटतं की आपण असं वागलं तर गुरूंना काही कळणार नाही. अहो, ते गुरु असतात. ते एकदा एका व्यक्तीला आपल्यासमोर त्यांनी एक क्षण जरी त्यांनी दृष्टी टाकली त्या व्यक्तीवरती तरी त्याचं सगळं काही त्यांना कळतं. त्याचा मनोभाव काय आहे, त्याला आपल्याकडनं काय साधायचं आहे, त्याच्या मनामध्ये कुठल्या इच्छा आहेत, त्याला जीवनामध्ये कुठल्या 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 गोष्टींची अपेक्षा आहे, आपल्याकडे तो का आला आहे, आपल्याकडे तो कुठल्या नजरेने पाहतो आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना कळत असतात. ते बोलत नाहीत एवढंच आहे. याचा अर्थ शिष्याने असा करून घेऊ नये की गुरूंना काही कळत नाही. तर शिष्य गुरूंप्रती जे काही भाव व्यक्त करतो तेच भाव मनामध्ये रूपांतरित होत असतात आणि ज्या वेळेला त्याला आत्मज्ञान प्राप्ती होते, ईश्वराची अनुभूती येते, ते गुरूंप्रती व्यक्त झालेले सगळे भाव ईश्वराप्रती व्यक्त होत जातात आणि मग त्याला उच्चतर अशा अनुभूती येतात. गुरूंना ज्या भावनेने आपण पाहतो त्याच भावनेने ते आपल्यासमोर प्रकट होत असतात. हा आणखीन एक वेगळा असा भाग आहे की आपण गुरूंकडे कुठल्या भावनेने पाहतो. कुणी आपल्या गुरूंना महान असे ज्ञानी मानतात, कुणी आपल्या गुरूंना महान असे योगी मानतात, कुणी आपल्या गुरूंना महान असे भक्त मानतात, कुणी आपल्या गुरूंना सर्व सिद्धींनी संपन्न असणारे सिद्ध पुरुष मानतात, तर कुणी आपल्या गुरूंमध्ये ईश्वराचं रूप मानतात. म्हणून शिष्य आपल्या गुरूंकडे जसं पाहतात त्याच रूपामध्ये गुरु प्रकट होताना दिसतात.
जो आपल्या गुरूंमध्ये ईश्वराचं रूप पाहतो त्याच्यासाठी गुरु हे ईश्वरच असतात. आता ही जी ईश्वरी शक्ती आहे ती आपल्या सगळ्यांच्या आतमध्ये स्थित असते आणि आपल्या सद्गुरूंनी ही ईश्वरी शक्ती संपन्न करून घेतलेली असते, जागृत करून घेतलेली असते आणि शिष्य जे प्राप्त करू इच्छितो तेच गुरूंच्या रूपामध्ये त्याच्यासमोर प्रत्यक्ष प्रकट होत असतं. कारण इथे पण आपल्या मनात प्रश्न निर्माण होतो की असं कसं होईल, मी जर माझ्या सद्गुरूंना शिवस्वरूप समजत असेल तर भगवान शिव हे मला गुरूंच्या रूपामध्ये कसे अनुभवायला येतील? तो जो आपला भाव असतो तो भावच आपल्या अंतर्यामी चेतवली जाणारी जी चेतना शक्ती आहे ती शक्ती त्या रूपामध्ये आकाराला येते. म्हणून आपल्या मनाचा भाव फार महत्त्वाचा आहे की आपण आपल्या गुरूंकडे कसं पाहतो, माता म्हणून पाहतो, पिता म्हणून पाहतो, ईश्वर म्हणून पाहतो, सदाशिव म्हणून पाहतो, नारायण स्वरूप पाहतो की जगदंबा स्वरूप पाहतो. ज्या रूपात आपण त्यांना पाहू ते रूप आपल्यासमोर प्रकट होतं. आणि गुरु हे भौतिक शरीरामध्ये दिसणारी खरं तर दैवी शक्तीच असते. त्यांचं शरीर आपल्यासारखं स्थूल भौतिक जरी असलं तरी प्रत्यक्ष ते दैवी शक्तीच असते. त्या शक्तीच्या सर्वोच्चतेप्रती आपली श्रद्धा आणि विश्वास पुनरुज्जीवन करण्याच्या हेतूने ते आपल्यामध्ये येत असतात. ते आपल्याजवळ का येतात? आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांच्या जवळ का येतात? कारण आपल्या मनामध्ये भगवंताविषयी, ईश्वराप्रती जी श्रद्धा आहे, जो विश्वास आहे तो दृढ व्हावा आणि त्या विश्वासातून, त्या श्रद्धेतून ते ईश्वरतत्व आकाराला यावं, त्याची अनुभूती आपल्यासारख्या सामान्य लोकांना यावी म्हणून सद्गुरू आपल्या जीवनामध्ये येतात. सद्गुरू आपल्या जीवनामध्ये येतात कारण आपल्यामध्ये असणारी श्रद्धा आणि विश्वास यांना विशिष्ट आकार प्राप्त व्हावा, ती आत्मानुभूती आपल्याला व्हावी म्हणून सद्गुरूंचं येणं असतं. आणि आपण आपल्या गुरूंना जे मानतो ते पूर्णपणे आपल्या व्यक्तिगत भावनेवर अवलंबून असतं आणि तीच भावना शिष्याला हळूहळू ज्ञानसंपन्न आणि सामर्थ्यसंपन्न करत असते.
आपल्याकडे गुरु आणि शिष्य ही परंपरा अगदी सृष्टीची निर्मिती झाली तेव्हापासून चालत आलेली आहे आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये गुरु हे ज्ञानसंपन्नच असतात आणि ते शिष्याला ज्ञान देतात, शक्तींनी संपन्न करतात, सामर्थ्यवान करतात. तर म्हणून आपली व्यक्तिगत भावना गुरूंच्या प्रती ही फार महत्त्वाची आहे. माझे गुरु हे पूर्ण ज्ञानी आहेत आणि ते मला संपूर्ण ज्ञान देणार आहेत, ते मला संपूर्ण ज्ञान देत आहेत, तेवढी क्षमता ते ग्रहण करण्याची मी माझ्या अंगी आणली पाहिजे. ही भूमिका मात्र साधकाची कायम असली पाहिजे. प्रत्येक शिष्याची साधना ही त्याला त्या गुरुतत्वाकडे घेऊन जात असते. आता आणखीन एक छोटासा याच्या अंतर्गत असणारा भाग आपण पाहणार आहोत. तो असा आहे की प्रत्यक्ष देहधारी आपल्याला भेटलेले गुरु आणि आपल्या आतमध्ये अंतर्यामी स्थित असणारं गुरुतत्व. आता आपण बघितलं तर ह्या दोन वेगळ्या गोष्टी आपल्याला दिसतात की आपल्यासमोर आपल्या भाग्याने, आपल्या पूर्वकर्मांनी आपलं सदाचरण आणि सद्विचार, सद्भावना यांच्या व्यक्तीकरणातून आपल्या जीवनामध्ये सद्गुरूंचं आगमन होतं. तर सद्गुरू ही देहधारी व्यक्ती आपल्याजवळ येते. हे सद्गुरू एका परंपरेशी निगडीत असतात की ज्या परंपरेमध्ये ज्ञान आहे, भक्ती आहे, योग आहे. अनेक महापुरुषांनी कठोर अशी साधना करून त्या परंपरेचं तेज ओज वाढवलेलं आहे. अशा या परंपरेशी सद्गुरूंच्या मुळे आपण जोडले जातो. हे गुरु आणि आपल्या अंतर्यामी जे गुरुतत्व असतं ते गुरु, अशा दोन संकल्पना गुरूंसंदर्भातल्या आता आपण पाहणार आहोत. तर हे गुरुतत्व प्रत्येकाच्या अंतर्यामी स्थित असतं, स्थिर असतं. मग ते आपल्याला का जाणवत नाही? कारण आपलं त्याच्याकडे लक्ष नसतं. मग ते आपण जाणू शकतो का? त्याचा अनुभव घेऊ शकतो का? तर निश्चितपणाने आपण त्याचा अनुभव घेऊ शकतो. हे जे गुरुतत्व आपल्या अंतर्यामी स्थित असतं, कायम असतं, ते आपल्या शरीराकडून, आपल्या मनाकडून होणाऱ्या जेवढ्या काही क्रिया असतात, कर्म असतं, त्या प्रत्येकाचं ते गुरुतत्व साक्षी असतं.
बऱ्याचशा गोष्टी आपण अशा करत असतो की ज्या बाहेर कोणालाही कळणार नाहीत, त्या केवळ आपल्या मनाच्या पातळीवर असतात, फक्त आपलं आपल्यालाच माहिती असतं. तर ते फक्त आपलं आपल्याला माहिती नसतं, आपल्या अंतर्यामी जे गुरुतत्व स्थिर झालेलं आहे ते गुरुतत्व हे सगळं पाहत असतं. आणि विशेष म्हणजे हे गुरुतत्व कायम आपल्याला आत्मज्ञानाच्या दिशेने जायला प्रवृत्त करत असतं. आता हे गुरुतत्व कसं आहे तर हे अव्यक्त आहे, ते व्यक्त झालेलं नाही, व्यक्त होत नाही. कुठपर्यंत? जोपर्यंत आपण त्याच्या जवळ जात नाही तोपर्यंत. हे अव्यक्त स्वरूपाचं असणारं गुरुतत्व आतमध्ये राहून आपल्या मनाला कायम आत्मज्ञानाच्या दिशेने जायला प्रवृत्त करतं. बघा, आपण जीवन जगत असताना आपल्याला रोजच्या जीवनात जे काही अनुभव येतात त्याच्यातून बाहेर पडण्याची खूप इच्छा असते की रोज रोज तेच सुख, तेच दुःख, तोच संसार, तीच माणसं, तेच सगळे व्यवहार, कंटाळा येतो त्या गोष्टींचा. आणि मग कुठेतरी पूर्ण शांतता आपल्याला मिळावी, पूर्ण समाधान आपल्याला मिळावं आणि खरं सुख, खरा आनंद की जो नाहीसा होणार नाही, अशा गोष्टी आपल्याला मिळाव्यात असं आपल्याला वाटत असतं. म्हणजे रोजच्या गोष्टींचा कंटाळा आला की मग ही अवस्था आपल्याला येते. किंवा अतीव दुःख आपल्याला झालं, सातत्याने जीवनामध्ये दुःखद असे अनुभव एकामागे एक आपल्याला यायला लागले की मग आपल्याला या जीवनाची असारता प्रकर्षाने जाणवायला लागते. जसं संत श्री तुकाराम महाराजांचं झालं की अनेक आघात एकामागे एक त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्यावर घडले आणि त्या आघातांनी ते विचार करायला लागले की जीवनामध्ये शाश्वत काय आहे, खरं काय आहे, ज्या गोष्टींना आपण धरून बसलो आहोत त्या तर नश्वर होणारे आहेत, नाहीशा होणारे आहेत, आपल्या हातातून केव्हाही निसटून जाणारे आहेत. मग अशी कुठली वस्तू आहे की जी जीवनभर आपल्याबरोबर राहते? एवढंच नाही तर आपलं हे जीवन संपलं, पुन्हा पुढचं जीवन, पुन्हा आपल्याला शरीर मिळालं की ती वस्तू आपल्याबरोबर चालत येते. ते काय आहे? ते आहे गुरुतत्व.
हे गुरुतत्व आपल्याला प्रत्येक जन्मी जन्मोजन्मी साथ देतं. सुखदुःखामध्ये बघा, सुखात अनेक माणसं आपल्या जवळ असतात, पण दुःखामध्ये मात्र सगळे आपल्या जवळ नसतात. आणि जरी जवळ असले तरी आपलं सांत्वन करण्यासाठी तेवढ्यापुरती लोकं येतात. शेवटी आपल्याला आपलं दुःख भोगावं लागतं. ते आपलं दुःख आपण भोगत असताना जर आपल्याला कोणाची साथ असेल तर ती आपल्या आत्मतत्वाची, त्यालाच गुरुतत्व असं म्हटलं जातं, त्या गुरुतत्वाची आपल्याला साथ असते. आणि हे गुरुतत्व कायम आपल्याला आतून सांगत असतं की हा संसार त्रासदायक आहे, दुःखकारक आहे, याच्यातून शाश्वत सुख, शाश्वत समाधान, शाश्वत आनंद मिळणार नाही. अनेक भ्रम हे जीवन जगत असताना आपल्या मनामध्ये आणि बुद्धीमध्ये निर्माण होतात आणि खऱ्या अर्थाने माणूस भ्रमामध्येच जगतो. अनेक लोकांना असा भ्रम असतो की मी खूप ज्ञानी आहे, माझ्या इतका ज्ञानी कुणी नाही, मला सगळं काही कळतं, त्या भ्रमात तो जगतो. काही लोक पैशांच्या भ्रमामध्ये जगतात, काही लोक सत्तेच्या भ्रमामध्ये जगतात, काही लोक आपल्याला मिळालेले जे सौंदर्य आहे त्याच्या भ्रमामध्ये जगतात. कुठला ना कुठला भ्रम हा बुद्धीला पडलेला असतो आणि त्या भ्रमाच्या विश्वामध्ये माणूस जगतो. तो वास्तवात जगत नाही जोपर्यंत त्याला या गुरुतत्वाची ओळख पटत नाही, जोपर्यंत तो या गुरुतत्वापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत माणूस भ्रमातच राहतो, भ्रमातच जगतो. आणि म्हणून हे जे गुरुतत्व आपल्या अंतर्यामी स्थित झालेलं असतं ते कायम आपल्याला आत्मज्ञानाकडे जायला प्रवृत्त करत असतं, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, आपण त्याच्याकडे फारसं लक्ष देत नाही, कारण आपल्याला संसारामध्ये जास्त इंटरेस्ट असतो, त्याच्यात जास्त रस वाटतो, आपल्याला आनंद वाटतो, म्हणून आपण दुर्लक्ष करतो. पण हे जे गुरुतत्व आहे हे प्रतीक्षा करत असतं की केव्हा आपल्या जीवनामध्ये अशी वेळ येईल की आपण स्वतःचं निरीक्षण करू, अंतर्मुख होऊ आणि आपल्या जीवनाचं खरं महत्त्व काय आहे ते जाणू. या प्रतीक्षेमध्ये हे गुरुतत्व कायम असतं. आज आपण आता या ठिकाणी थांबूया. उद्या याचाच पुढचा भाग आपण पाहणार आहोत. श्री गुरुदेवाय नमः.